ही वाळलेली वरची बाकी आधी इसरतंय मग.
कुठली विसरत नाही.
ठीक आहे, ही वाळलेली कट मार आधी. हां हां कट मार.
हे वेलला पहिला असं जमवतो.
आणि जी वाळलेली वाळे हां ती लाव तिथं, भारी दिसते ती कलर फुलांचा. आणि त्याचं सरबत पण होते, आपण एखाद्या दिवशी करू सरबत. सरबत लई छान लागतंय, एकदम निळा, जसा फुलांचा कलर आहे तसाच तसा निळा कलर आहे.
त्याचा
होय, असा सरबतला कलर येतो, जसा फुलांचा कलर आहे ना तसाच. आणि ते चांगलं असतंय, माझी आयुर्वेद आहे त्यामुळे चालतंय. तर बघितलं का आता हे पण वाट आम्हाला ह्या साईडची जी वाट आहे ना, हे पण आम्हाला मागं जायला मदत करते.
गाडी काढून देते तुला.
अतुल हे फांदी राहू द्या, काय टाकू नका.
हा, लांब. कशाला आणलं ते?
हा अरे सिया विहान खेळत्यात, सिया विहान खेळत्यात ना, मग का ठेवायचं असं जपून, रडायला लागल्या झाड तोडत बसायचं का?
कशाला आणलं?
ठीक आहे.
हा दे अजय, अजयला दे ते.
बरोबर आहे.
हा
लोक काय करतात आता, हे निसर्गानं आपल्याला एवढं चांगलं खेळणे दिलं, पोरांना हजार हजार रुपयाची खेळणे आणून देत बसतात.
मग
त्यापेक्षा ही पानं फुलांना खेळलेलं त्यात पोरांना शिकायला पण मिळते.
शिकाय मिळतंय आणि निसर्गासंग राहतात ना जुडून.
हा. हम्म निसर्गासंग जुळून राहतात लहान मुलं.
जर पाला फुला झाडाच्या झाड पाल्यासंग खेळलं ना तर निसर्गाला जुडून राहते, ते निसर्ग आवडायला लागतो त्यांना मुलांना.
हम्म. हा, आता तुम्ही म्हणशीला की त्यासाठी झाडं कशाला तोडायची,
झाड
हा
तर ही झाडं तोडलेली नाहीये. तर ही साईडची कटिंग असते का नाही, जे आपण करतोय झाडाच्या ग्रोथसाठी करतोय, तेही आपण न टाकता इकडे तिकडे पावसाळ्यात घाण होणार, त्यापेक्षा ही पोरांना खेळायला दिलेलं चांगलं.
तोडलेलं नाही, ही जी हा ग्रोथसाठी, उंची वाढायसाठी. हा हे पाला खेळत्यात आणि ह्या जी काड्या असतात त्या आम्हाला बंबला कामाला येतात.
हा.
आम्ही इकडं तिकडं काहीच कचरा टाकत नाही, नाहीच की.
होय. पहिला काय खेळणी होती का? पहिला असंच की झाडांना, फुलांना, दगडांना, खड्यांना, मातीनं, हा सगळे ह्यानच खेळायचे.
आणि नारळच्या वाटीत पातेली करायची, नारळच्या वाटीची वाट्या ताट असं करायचे.
त्यामुळे हे असं चांगलं ठेवायचं मुलांना खेळायला.
आणि नाहीतर मग आत्ताचे आई वडील काय करतात, हजार हजार रुपयाची खेळणी आणायची, पाकिटातलं पर्समधलं पैसे कचऱ्यात टाकायचं. खेळणी खराब झाली की पैसे खराब झालंच ना. आणि मुलांना वळण पण लागते तसंच, विकतच सगळं आणून द्या तरच खेळणार. असं मुलांना पण तुम्ही शिकवून देताय. जर मुलांना खेळण्या खेळवायचं आहे तर असं निसर्गासंग खेळू द्या. दगड, माती, झाडं, पालं, फुलं या अशा ह्याच्यासंग खेळलं ना तर ते असे शिकतात छोटे छोटे लहानपणापासून. मग अतुल अजयला मी कधीच खेळणं आणलं नाही. का रे अतुल अजय आणले? हा तुम्हाला तिघांना खेळणं आणले का? एकही मी खेळणं आणलं नाही त्यांना. मी ह्या अशा झाड पाल्यात, अशा आवरण्यात, ह्या सगळ्या सा म्हणजे कपडे घडी करण्यात, ह्यातच त्यांना टाईम त्यांचा घालवायचं आणि त्यातनं त्यांना शिकवायचं. तर असं माझं चालू असायचं. आता हे बघा हे कटिंग. तर असं लहानपणापासून मी जी करत आल्या ना, पोरांनी बघितलं आणि तेच शिकले ते पोरं. आणि ते चांगली चांगली कामं त्यांना अचानक आपण म्हणलं ना की ती कशी पोरं करायला लागल्यात तुम्ही शिका, तर होत नसतं. हे कसं असतं लहानपणापासून शिकवायला लागतंय बाळांना. म्हणजे आपण जे केलं ना तर आप आपल्या संग पोरं करतात करतात. म्हणून हे लक्षात ठेवायचं, लहानपणापासून त्यांना खेळण्याची सवय लावायची ना, झाड पाल्याची सवय लावायची. त्या विहानला आम्ही खेळणीची ती दुसऱ्यांनी आणलेली जायचं, आम्ही काय एक खेळणं नाही आणलं त्यांना. वाढदिवस पण करणार केला तर आम्ही साधा सिंपलच करतोय. आता हे झाड ठेवले का नाही, हे आता सिया आली की दोघं जण खेळत बसणार, म्हणून फांदी अशी अडकावून ठेवल्या झाडात. तर चला आता बाकीची कामं करूया.
तर हे ह्या तुम्हाला झाडाचं महत्त्व सांगते. ह्या झाडाला का नाही हे फुलं बघा किती दाट आहेत काय, आणि ते जे दुसरं आणलेलं आहे ना त्याची एकदम पातळ आहे ती. आणि ती झाड आहे ना वेल टाईप आहे, खाली अशी फांद्या खाली लोळत्या त्या त्याच्या. आणि ह्या झाडाचं असं नाही, असं वर एकदम ताट राहते त्या फांद्या, त्यामुळं. आणि फुलं पण दाट आहेत हे बघा. तर फु-, झाडा झाडात पण फरक असतो, या फुलांमध्ये कळतं आपल्याला फरक. आणि झाडाला ज-, वाढीला झाड वाढीला लागलं ना मग त्या झाडाचं आपल्याला कळतं की हे वेलासारखं आहे की हे म-, ताट जाणार झाड आहे. तर हे चांगलं झाड आहे आणि ती वेलाचं झाड आहे, हे ताट आहे. फुलं काढल्या छान एकदम मस्त मस्त. ही विहान आता खेळत बसणार इथं.
गाईज बघा इकडं काय केलं तुम्हाला दाखवतो. हे बघा इकडं आता मम्मी आणि अजय ही फांदी एक तोडलेली, तिकट वरत बसलं. इथली जरा ही सावली पडाल ना, ही अर्धी कट मारली. आणि इकडं बघा विहानचं काय चालू आहे आता. सगळं प्लेन केलेलं सगळं इसकडत बसते बघा. हे का ढीक करत बसला. इथं सगळा ढीक होता तो सगळा आम्ही मागं नेऊन टाकून आलो. हे थोडं होतं तिकडं साईडला लावलं आणि ह्या साईडला पण आहे. आणि इकडं पण तुम्हाला दाखवतो कुठं ढीक लावलं. हे बघा हे ह्या साईडला पूर्ण इथे एक फरशी केली असं जरा विहानला बसायला वगैरे. हे बघा इथं एवढा ढीक टाकला. आणि मागं तुम्हाला दाखवतो काय केलं. हे बघा, होय हे मागं बघा हे असं भीतीकडे लावून टाकलं आणि इथं पण टाकून घेतली खडी. जास्त का मागवली सांगतो तुम्हाला काय. आता आपण एक ट्रॉली मागवली बरोबर, एक ट्रॉली बसली आपल्याला साडेतीन हजारला. आणि जर टेम्पोच्या हिसाबनं दोन तीन टेम्पो आणले असते तर फक्त पुढचा पोर्चचा एरिया झाला असा आणि सत्तावीसशे रुपये गेले असते. अजून पाच सातशे रुपये एक्स्ट्रा घालून आम्ही ट्रॉली मागवली. आणि एवढी ही जी एक्स्ट्रा आहे ती आपल्याला पुढं अजून टाकायची आहे. तुम्हाला दाखवतो कुठं टाकायचे. हे बघा हा बंबचा एरिया आहे ना, अजून इथं मुरुम पसरून इथं जरा पाईपलाईनचं काम करायचं आहे त्यामुळे ठेवले. आणि इथं कोपऱ्याला मुरुम जरा टाकून हे स्वच्छ करून हे प्लेन करून परत मग क्रेशर टाकायचे. हां मग गाड्या वगैरे लावायला जागा करायची इथं. तर तुम्हाला पुढं ते बघायला मिळणार आहे. आता हे एवढं टाकून घेतली कारण की हे एक्स्ट्रा हीच इथं पसरता येते नंतर. हे जरा आळं वगैरे व्यवस्थित करायचं आहे आणि हे प्लेन करून मुरुम टाकून घेऊन हे बघा इथं जरा चढ आहे. आता इकडे उतार झालाय बघा, हे उतार आहे आणि हा चढ आहे, हा चढ आहे आणि हा उतार आहे बघा. ह्या लेवलनं हे फरशीच्या लेवलनं मुरुम पूर्ण पसरायचं आहे, म्हणजे गाड्या इथं व्यवस्थित बसतात. हे इथं नळ ठेवलाय, हे पाणी इथं आपल्या झाडांना मिळत राहते नळाचं पाणी.
अतुलचा
अरे बाबा बोल. बघा गाईज सकाळपासून कामं चालू आहेत. तर मस्त पैकी सरबत अनन्यानं आणून दिलेलं आहे. तर आता इथं होता इथंच प्यायला लागले.
जेवायला टाइम आहे ना, आणि जेवायला टाइम आहे.
हम्म.
अजून जेवायला टाइम आहे, तर सरबतचं रिफ्रेशमेंट.
तर बघा गाईज, माझं आतलं सगळं झालं, कचरा काढून सगळं कढीपत्त्याचं हे ते सगळं पसारा जरा का झालता ते सगळं काढून कढीपत्ता थोडा वापरायला ठेवला. आणि हे पोरांनी बघा ही सगळी कटिंग केल्या झाडांची, छान केल्या. अतुल अजय गुलाबचं आहे ना? हां आहे. शेंडा छाटाय फक्त, बाकी काय करायचं नाही. हे बघा हे दोघं आता. हां, आणि एका जागेला का लावले तुम्हाला सांगतो. कसं आहे, हे वाळल्यानंतर हे आपल्या बंबमध्येच टाकायचं, गवतच्या गवत होते आणि कचरा पण स्वच्छ होतोय. अजय हे इथं हे आले का नाही? नाही, झेंडूची झाडं चांगली दिसतात ते स्वच्छ. हां तेच की. आणि आळं पण स्वच्छ झालं. तर असं आमचं काम असतंय. केलं आता सकाळी सियाला सोडल्यास न लागलो ना आज अजय, आपण सियाला सोडल्यास न लागलोय. इकडं बघा विहान खेळायला लागले बघा इथं. चल मला झोपायला चल आता, बास की एकटं खेळायचं. आराध्य दिदी गेले, दुपारचं झोपायचं असतंय छोट्या बाळांनी. या चला नको बाबा, चला चल ग माझी बाई, चल रे माझी सोनाली, ए सोनाली <laughs> चला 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 चला. ए कृष्णा कृष्णा, माझा कृष्णा माखनच्यावर कसा बसलाय रे. मैया मोरी मैं नहीं माखन खायो. ए मेरा कृष्णा, ए मेरा कृष्णा, किधर है मेरा कृष्णा? बोला ए बोला मैया म्हणायचं, मैया मोरी मैं नहीं माखन खायो, अरे मैया मोरी. हम्म माखन म्हणजे काय असतं माहिती का मला? लोणी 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 असतंय, लोणी असा कृष्ण खातो, लोण्याचा गोळा. हम्म हा असं वळीन लावा असं चांगलं, हा झाडं हलवू नका, तोडू नको राजे. चला हे बघा, ही शंकरूच एक टेरेस गार्डनवर लावती, आपल्याला गौरीला लागतं त्यावेळेला. इथं नसलं ना मग लांब जायला लागतं. इथं बघा ती मोठे एक आले, अजून छोटी दोन रोपं आल्यात, पण एवढे बास होते आपल्याला. त्याचं बी पडलं तर पुढच्या वर्षी येतंय. हे बघा छान आहे, टेरेस गार्डनवर लावते मी आता. अजय इथं लावतो काय हे शंकरूचं? खोल कर खड्डा. नाही ही आता मी वर लावणार आहे, ती वाळलं तर ही तर येईल ना. लाव तिकडं, वाकडं झाले बघ त्या साईडनं. हा दाब तिकडं, ताट कर इकडं, माझ्याकडं वडायचं, माझ्याकडं माझ्याकडं. मस्त आहे, मला फुलं लय. आ हां असं येऊ दे येऊ दे येऊ दे, मोठं झालं आणि शेतात आता ते हे लावत असंच शे ह्याची झाडं लावत अशीच हा अतुल अजय झेंडूची. तर बघा असं स्वच्छता आज बाहेरची पण झाली, आतली पण झाली. आणि आतले जे झाडं जे बिनकामाच्या फांद्या प्लाटमध्ये जात होत्या ना शेजाऱ्यांच्या, मग तिकडच्या फांद्या पण काढल्या. म्हणजे कसं होतंय, चुकून एखादी फांदी पडली केलं तर त्यासाठी आम्ही आधीच फांद्या तोडून काढल्या त्या साईडच्या. आणि शेवग्याची जी पानं असतात ना ती लई कचरा करतात, मग त्यांच्या साईडचं सगळं शेवग्याची फांद्या पण काढून टाकल्या. आणि त्याची आता भाजी करायची, कवळ्या कवळ्या पानांची भाजी भाजी करायची नाही पराठा करायचं, काय आता जमतंय बघूया आता कुठलं जमतंय. तर हे पोरं आता स्वच्छ करून येते ती, मी जाते आता आराम करायला. मला संध्याकाळी भाजी निवडायची आतून. मुला या या चल चल चला अर्धे तुला चला. हे बघा हे ते घाले शंकरूचं. कुठं आहे ग बाई? नाही चला नको बास चला. ही दोन बास होत्यात आपल्याला जे बाप्पाला. हा चला ये, मी चालली वाट जाऊ का? ये गाडी घेऊन या, गाडी घ्या. तो आजी आल्या, चला. तो आजी आजोबा आल्या, चला चला बाबा. नंतर हात पाय धुवायचं, मम्मी येईल आता, मम्मी मार देईल तुला. ये लवकर, आला का बाळा? ये की हा, ये लवकर, डोळ्यात जाते बघ ते बुबू आले, बुबू बुबू बघ. अरे बाबा बघ कस पळतय, पळ पळ लवकर घेऊन या गाडी. अजय त्याला आज सोडून फाटक लावले, ऐकन झाले. हे बघा हे असं हे जागोजाग जे पाला टाकलाय ना ते आपलं जिथं म्हणता ना झाडांना कुठलं औषध घालता, तर झाडांना कुठलं औषध घालत नाही मी, फक्त हे असं फांद्या जी काढलेल्या असतात ना त्याच फांद्या अशा पसरून टाकते. मग त्याचा जी पाला असतो ती गळून पडतो आणि ह्या काट्या असतात त्या आपल्या बंबमध्ये जात्या त्या. हे बघा शेवग्यात चुरा पण इथं टाकलेला आहे. आणि हे बघा कढीपत्त्याचं पानं पण खराब खराब काढून टाकली आणि चांगली चांगली ठेवली. तरी पानं गळली ना तर ह्याचं ह्याचं आपल्याला झाडांना औषध होतंय. मला चल मी चालले आत, चला.
अरे बाबा बघा गाईज, सकाळपासून कामं चालू आहेत. तर मस्तपैकी सरबत अनन्यानं आणून दिलेलं आहे. तर आता इथं होत आहे, इथंच प्यायला लागले.
जेवायला टाइम आहे ना, आणि जेवायला टाइम आहे, तेवढं एनर्जी येते.
हम्म अजून जेवायला टाइम आहे, तर सरबतचं रिफ्रेशमेंट.
तर हे बघा आता शेवग्याचा पाला निवडला, स्वच्छ धुतला आणि हे बघा पराठा बनवायचं चालले आता आमचं. तर हे बघा पाणी भरून ठेवलंय, तेल जवळ ठेवलंय आणि मसाले बघा सगळे. तर हे आहे चिली फ्लेक्स, हे दिसतंयच तुम्हाला, तीळ, इकडं खरडा, ते हळद, हिंग, नमक.
हे एवढं मसाला टाकला का नाही, एवढं साहित्य, तर पराठे छान लागतात. तर चला आता गव्हाचं पीठ टाकून पराठ्याचं पी-, पीठ मळून घेऊया आणि एक पाच दहा मिनटं थांबायचं, जरा भिजू द्यायचं आणि मग पराठे करायचं. तर छान लागतंय, तुम्ही पण करून बघा. तर बघा आता चला पीठ मळूया छानपैकी. हां बघा आता पीठ मळून झालेलं आहे आणि एक पाच मिनटं पीठ भिजू द्यायचं आणि मग गरम गरम पराठं करायचं, खायचं, करायचं, खायचं, हे आपलं चालू. आता आता गरम गरम झाले की लगेच सगळेजण दही पराठे खायला लागतात आणि तुम्ही पण करून बघा, छान लागतात. आपलं स्वच्छता तर पहिलं. हां आता कपडा झाकून घ्या. चला तर बघा किती छान पराठे झाल्यात आपल्या शेवग्याच्या पानांचं. शेवग्याच्या पानाची जी भाजी आपण काढून ते स्वच्छ निवडून घ्यायचं, धुवून घ्यायचं आणि मग मसाला टाकून पीठ मळून घ्यायचं आणि पराठा तयार, गरम गरम पराठा खायला या.